अरे बाबू बाबू, अरे बाबू बाबा, मैं हाताने मारली. अरे बाबा रे, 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 अरे बाबा, अरे बाबा.
ओ पाणी दे, ढुंगा टाका एक इकडून एक इकडून एक टाका.
अरे बाबा रे, चिरमोडी पाहिजे.
काय म्हणली? शिरमुंडी का?
अरे बाबा.
मी त्यांच्या मसावर कामाला होतो, त्यांचे माझेच पैसे त्यांच्याकडे होते 2-2.5 लाख रुपये. त्यांना म्हणलं बाबा तुम्हाला मला द्यायचे नाही पैसे देऊ नका, विनाकारण मला अटॅच करू नका. पण त्यांनी अटॅच केलं, मला इथून सनी नेलं सिंगराजा पोलीसमध्ये. सिंगराजा पोलीसमध्ये वापस आलो पुन्हा आणखीन डबल त्यांनी मला इथून उचललं, बीडमध्ये नेलं. माझ्या आगोळ्या ठिकाणी काय काय टाकलं तर मी तुम्हाला सांगितलं ना सर, पहिले सांगितलं का नाही? पेट्रोल टाकलं, सगळं केलं, सगळं केलं. तर मी त्यांना म्हणलं बाबा इतकी मारहाण करू नका, तर त्यांनी सोडत नाही. माझ्या घरी येऊन सर त्यांनी दाखवली पिस्तूल, माझ्या आईला दाखवली ना. आता तुम्हाला माझी आई बोलली की नाही? माझ्या आईला दाखवली ना.
बरं.
हां,
काय मागणी आहे तुमची आता?
माझ्याकडे मागणी बघत त्यांना फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
हे जे मारहाण करणारे हे लोक कुठले होते, किती लोक होते साधारण?
हे एकच आपलं एक माणूस आहे ज्ञानेश्वर खेडकर बरं का, आणि दुसरा आहे महेश, आणि डबल बाकी मी हे दोन माणसं ओळखतो, बाकीचे मला काही माहीत नाही. आणि एक रवी जायाबाई सायकोडते त्यांचा. हां, हां, टोटल
हे सगळ्यांनी मारहाण केली तुम्हाला?
बीडमध्ये?
नाही, आंतर काय आंतरवाडी काय आहे ते?
बीड जिल्ह्यात. बीड जिल्ह्यात.
हां, बीड जिल्ह्यामध्ये.
तुम्ही तिकडे काम करताय का ऑपरेटर मशीनवर?
हां, हां.
आता या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती का?
त्यांनी माझे तर पैसे दिलेच नाही, पण नेमके माझ्या हातापाय म्हणून टाकले आणि डबल घरी येऊन धमकी आले ते. म्हणजे ते गुंडे आहे का ते? मग ते सुरेश धसचं नाव ते आलं ना, सुरेश धस म्हणून तिथं बातमी कोणती आली की सुरेश धसचे कार्यकर्ते. मग सुरेश धसचे कार्यकर्ते ना ते, त्यांचं नाव माझा संबंध व्हायला पाहिजे आता. त्यांना बोलू आपण सुरेश धसला, आमदार साहेबाला, आमदार आहे ना ते, भाजपचे आमदार आहे ना ते, त्यांना बोलू आपण काय.
ओके.
ठीक.
हाय.
लपवायचं नाही. हो.
माझी आई.
हो का?
हा, महाराज धमकी दिली यांना पण बंदूक वगैरे दाखवून.
ऐकून घ्या.
हो का? तुम्हाला पण धमकी दिली का?
हा, मला आम्हाला सगळे
मला बी धमकी दिली. आमच्या घरात आलते ते.
काय म्हणे?
घरात येऊन
म्हणे काय म्हणे, काहून असं आहे फलानं बिस्तानं, बंदूक काढली आम्हाला त्यानं, बंदूक दाखविली.
हां. बरं, कोण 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 दाखवली बंदूक?
आमच्या घरात आलते ते. ते माणसाने तिथालच्या बीडच्या माणसानं.
हो का?
हा, बंदूक दाखविली लगे. आपला चुलत भाऊ हे बंदी इथं होते ना.
काय नाव
उचलून नेलं परत यांना.
हं?
नाव माहीत होतं त्याचं काय तर?
ज्ञानेश्वर खेडकर.
ज्ञानेश्वर खेडकर आणि रवी साहेब आहे.
ते मला नाव साहेब, मला नावच माहिती नाही. आपण कशा नाव विचारावं त्याचं?
रवी साहेब आणि ज्ञानेश्वर खेडकर
हो का?
ते कुठलची, आपण कुठलची, माणसाचे नाव विचारेन का बाई लक्ष्मी?
हे दोन नाव आमचे समजा लक्ष आहे.
हं?
किती लोक होते आलेले?
बाकीचे चार पाच जण, सहा जण होते ते.
ते चार पाच जण, सहा जण होते जवळजवळ.
स्टार्टिंग आले तिथे आणि नंतर मग यांना उचलून नेलं त्यांनी.
हा.
हो का?
हां,
आणि मग धमकी घातली मात्र त्यानं मला.
पैसे होते यांचे कामाचे द्यायचे 2 लाख रुपये.
मला आम्हाला बंदूक बी दाखवली त्यानं.
हो का? मग तुम्ही पोलीस स्टेशनला काही तक्रार दिली होती का?
दिली ती ना तक्रार दिली.
नाही बापा, आपण मी नाही दिली.
तक्रार दिली.